मध्य रेल्वे मेन लाईनवरील कर्जत रेल्वे स्थानकात पूर्वी असलेले थांबे कोविडमध्ये रद्द करण्यात आले. ते थांबे पुन्हा सुरू करण्याचे काम लोकप्रतिनिधी आणि प्रवासी संघटना करणार आहेत की नाही, असा प्रश्न सर्वसामान्य प्रवासी विचारत आहे. तर लांब पल्ल्याच्या अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत, त्या पुन्हा सुरू करण्यासाठी लोकप्रतिनिधी स्वारस्य दाखवणार आहेत काय, असा सवाल प्रवासी करत आहेत. दरम्यान खासदार श्रीरंग बारणे यांच्याकडून त्या बंद गाड्या सुरू करण्यासाठी आणि रद्द केलेले थांबे पुन्हा सुरू करण्यासाठी कोणतीही कार्यवाही झाली नसल्याने प्रवासी नाराज आहेत. पूर्वी कर्जत येथे थांबा असलेल्या गाड्या कर्जत येथे पुन्हा थांबाव्यात यासाठी स्थानिक प्रवासी संघटना यांच्याकडून या भागातील लोकप्रतिनिधी यांच्याकडे सातत्याने मागणी केली गेली. मात्र मावळ लोकसभेचे सदस्य खासदार श्रीरंग बारणे हे बंद केलेले थांबे पुन्हा सुरू करू शकले नाहीत. रेल्वे राज्यमंत्री यांच्याकडे देखील कर्जत येथील भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी धाव घेतली. मात्र त्यावेळी रावसाहेब दानवे यांनी आश्वासन देऊन देखील बंद केलेले प्रवासी थांबे पुन्हा सुरू झाले नाहीत आणि बंद झालेल्या गाड्या देखील पुन्हा सुरू झालेल्या नाहीत. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.